एकदा भीमा कोरेगाव होऊ द्या आमच्या, काय नाही कवाय मरायचं ना मरायचं म्हणूनच आम्ही वाटावर आलो. इतकाले माणसं मारले, बायाला बाळात नेला, घरातून बायाला वळवळून त्यानं मारलं, बाथरूम सुद्धा करू दिलं नाही बायला, इथंच मुता म्हणला. ह्याला लाज आहेत.
बाबासाहेबांनी सांगलं होतं की अन्याय कोणावर झाला तर तुम्ही ते सहन करू नका. अन्याय सहन करणारा ते जास्त गुन्हेगार असते.
आम्ही आता औरंगाबाद शहरातील अ, चंपावती लॉन्समध्ये आहोत आणि चंपावती लॉन्समध्ये या सगळ्या लॉंग मार्च मध्ये सहभागी झालेल्या माता भगिनींची सोय करण्यात आलेली. पाहू शकता आपण कशा पद्धतीने ते सगळं साहित्य वगैरे ते सोबत घेऊन आलेले आहेत. हे लहान मुलं आहेत, हे बघू शकता, त्यांना पण त्या लहान मुलांना सुद्धा ते या लॉंग मार्च मध्ये सहभागी करून इथं आलेले आहेत. ते बघा, हे माता भगिनी, सगळ्या महिला आणि यांची पूर्ण तयारी झालेली आहे की जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे या लॉंग मार्च मध्ये अ, थांबणार नाही. मुंबईला तर जाणारच आहे, मुंबईला जर नाही नाही मिळालं तर दिल्लीला पण जाणार आहेत. त्यांना त्यांच्या जीवाची सुद्धा पर्वा नाही, अशा पद्धतीचे हे सगळ्या तयारनिशी तयारनिशी लोक हे लॉंग मार्च मध्ये सहभागी झालेले आहेत. ही आजी आहे, ही परभणीहून चालत आलेली, जवळपास दोनशे किलोमीटर ही चालत आलेली आहे. तिची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल आजी, तुम्ही परभणीहून आता औरंगाबादमध्ये आलेला आहात, काय सांगाल?
तर आम्ही लांग मोर्चा काढलेला आहे, लांग मोर्चा काढलेला आहे तर आमच्या पायाला फोडा आले, तर आमचे माणसं घायाळ झाले, तर तरी पण आम्ही चालायलो तर आम्हाला कुठंच न्याय भेटेना. आता भेटेल तरी कुठे न्याय सांगा बाबा तुम्ही. पोलीस संरक्षण असं असतंय काय? मारायचं असतंय का तारायचं असतंय? तर ह्या फडणीस नाही आहे ना की आमच्या राशी कारवाई करून संविधानचा एक नाश केला परभणी जिल्ह्यामधून. बरं, संविधानचा नाश केला म्हणून आम्ही निश्चित आम्ही चांगल्या पद्धतीने मोर्चा काढला होता की बाबा चला आपल्याला न्याय भेटवायचा, आमच्या संविधानाचा नाश झाला म्हणून आम्ही या पद्धतीने मोर्चा काढला होता. मग त्याने आसुरदुरा सोडले, सरे माणसं गायब केले, आसुरदुरा सोडले. पुन्हा दुसरी गोष्ट त्यानं मारामारी सुरू केली दुसऱ्या दिवशी, पोरायला मारून आधी घायल केल्या, मग स्वामीनाथ धरला, स्वामीनाथाची वडवडू घरातून त्याची हत्या केली. दुसरी गोष्ट आमचा इजू वाकडे बाबा तो म्हणला त्याची आम्ही काय करणार, घरातून हे लोक सुरसुर मारले, पोलीस संरक्षण साथ देत आहे, एसपी काय म्हणू शकला नाही. कलेक्टरकडे गेलो, कलेक्टरने अधिकार दिला, एसपी ने अधिकार दिला, मग आता करायचं काय? एक महिना तीन दिवस आम्ही सतत तिथं उपोषण केल्यासारखं केलं, एक महिना तीन दिवस गेल्याच्या नंतर मग आता तिथं इलाज नाही. तीन महिने बसलो, कोणी पुसायलाच नाही. ते म्हणत त्याला आम्ही पैशाची ऑफर दिली, दहा लाखाची दिली, का चिक्की दिली.
तुम्ही आता परभणीहून जवळपास दोनशे किलोमीटर इथं पायी चालत आलेला आहात. तुमची मागणी काय, काय म्हणणं आहे तुमचं, कशासाठी पायी चालत आला तुम्ही?
आमची मागणी आमची मागणी ज्याने ज्याने आमचे शहीद झालेत त्याच्या रेने गुन्हा सुद्धा दाखल केला नाही, एफ आर फाडला नाही, चार्जशीट नाही, काहीच नाही. मग आता काय नाही म्हणजे आम्हाला मार्ग काय, म्हणून आम्ही चालतच आहेत. त्या लोकांना फाशी नाही झाली, संविधान नाश केल्यावर याने त्याच्यावर मोकळं सोडायचं होतं काय?
त्याला अटक करायची होती की नव्हती? याच्या पुस्तकात लिहिलेलं नाही की नाही? पोलीस आहेत का हिजडे इथे?
पोलिसांवर विश्वास नाही.
विश्वास कसा धरायचा? लाशी पडल्या, इतकाले माणसं मारले, बायाला बाळात नेला, घरातून बायाला वळवळून त्यानं मारलं, बाथरूम सुद्धा करू दिलं नाही बायला, इथंच मुता म्हणा. ह्याला लाज आहेत कोण म्हणा, हिजडे म्हणा की एक एक छक्के कोण आहे ते? पोलीस असं संरक्षण राहते का? आला कादी वापरली, अरे लुगडे नेसा आणि हिजडे पोट भरायचं वाटलं.
बरं, तुम्ही आता परभणीहून चालत चालत येताना तुम्ही आज आज दहा दिवस झालेले आहेत. अं, तुमचे मुक्काम कुठं कुठं झाले आणि मुक्कामामध्ये तुम्हाला काय काय अडचणी आल्या, कसं कसं तुम्ही हे केलंय आणि महिलांच्या आता सगळ्या मोठ्या समस्या असतात, कसं तुम्ही हँडल करत आला तुम्ही?
हे लोक वाटण आमची सोय करायला तर आम्ही हँडल म्हणजे तसे दुखात करायला तर आता करता काय? आता कोणत्या अर्जणी सगळे लोक द्यायलेत खिचडी, काय करायला तर बाया चलून चलून हे व्हायला तर तितकं कोणी आम्ही खाईनात, काय करता? बक्कळ आणायलेत लोक आमची सोय करायचं, ते कोण्या समाजाचा असो, मराठी असेल ती आमची सोय करते, इथं खा तिथं खा, पण आम्ही काय खावावं? पायाचे बोटाचे रक्त निघाले तर चला येणार झाले. मग तसेच आम्ही आम्हाला काटायचंय ना, कुठं न्याय भेटतोय कुठं नाही. म्हणजे पोलीस संरक्षण यायला ठेवू नये आमचं म्हणणं आहे, खादीचा कपडाच वापरू नये, आम्हाला न्याय भेटेल ते आम्हाला मारता नाही तर आम्ही द्यायला मारू. होऊ द्या एकदा भीमा कोरेगाव होऊ द्या आमच्या, काय नाही कवाय मरायचं ना मरायचं म्हणूनच आम्ही वाटावर आलो.
बरं, आता तुमच्या ह्या लॉंग मार्च मध्ये परभणीहून निघालेल्या किती महिला आहेत, किती मुलं आहेत, काय म्हणजे कसं?
महिला आमच्या यायला चालल्या, बेमार झाल्या तर चालल्यात, कोणी मराले मातीला चालल्या. आता एक हजार महिला निघाल्या होत्या, हजार महिला हजार पुरुष सगळे निघाले होते, चार पाचशे चार पाचशे आता पुरुष आता असतील चार पाचशे बाया चार पाचशे बाया. कोणी मेलं की मातीला चाले. आता काल तीन मध्ये करून आले मी, काय सांगू. पिंगळीची आहे मी, पिंगळीची रहिवासी आहे, शेषाबाई योगाची सावंत राहणार पिंगळी.
आम्हाला न्याय पाहिजेत मनुष्याने आणि आम्ही न्याय घेतल्याशिवाय वापस जाणार नाहीत. आमचे चाहे तिकडे लाशी पडल्या तरी बी आम्हाला हरकत नाही. आम्हाला ते ठामपणे तिथं जायचं म्हणजे जायचंच. आणि त्यांनी तिथं जर नाही न्याय दिलाच नाही आम्हाला तर आम्ही दिल्लीकडे सुद्धा पायानं जाणार आहोत. सगळे आमचे लेकरं बाळ छोटे छोटे एवढे लेकरं घेऊन आम्ही चालायलो.
न्याय म्हणताय तुम्ही, न्याय म्हणजे नेमकं काय पाहिजे तुम्हाला?
आम्हाला जे आम्ही आता आमचे बाबा गेले, बाकुडे बाबा गेले, सूर्यवंशी भाऊ गेले तर तर त्याचा त्यांचा बदला पाहिजेत आम्हाला. जे आता ते पोलीसवाले जे आहेत त्यांना मारलं हाणलं एवढं तर त्यांना आम्हाला सस्पेंड करून आम्हाला ती त्यांना फाशीची शिक्षा पाहिजे, नाही तर त्यांना सस्पेंड तरी करून टाकायचं.
म्हणजे काय नेमकं?
त्यांना जे गुन्हा केलाय, ज्यांनी गुन्हा केलाय त्यांना चांगलं ठेवायला, तर ज्यांना गुन्हा नाही केला त्यांना मारून टाकायचं कोठडीमध्ये. आणि त्या कोठडीमध्ये मारून सूर्यवंशी भाऊला कोठडीमध्ये मारून टाकलं आणि त्याच्यावर सांगितलं की दिलचा दौरा पडला आणि ते असंच अटॅक आला त्यांना. पण अटॅक नव्हता, तो अटॅक नव्हता, त्यांना मारहाण झाली म्हणून त्यांनी जीव सोडला आपला स्वतःचा कोठडीमध्ये. हे जे पोलीसवाले त्यांनी केलं या, तर त्यांना आम्हाला की आम्हाला न्याय पाहिजे म्हणून आम्ही तिथपर्यंत चाललो.
तर आज तर गादे आहेत आम्हाला. आम्ही तर शाळेमध्ये एक चटईवर खाली झोपलो, म्हणजे सिमेंटाचं धूळ होती त्याच्यात झोपलो आम्ही. काट्या कुपाट्यामध्ये आंघोळी केल्या. आमचे गडी माणसं लेकरं बाळ संघ असताना आमचे घरी लेकरं आहेत लहान लहान, हा लेकराला संडास उलट्या व्हायला, कोणी बिमार पडायले तरी पण आम्ही जाईनात.
काय काय महिला चालल्यात, पण आम्ही तर सतत गेलोच नाही. आज दहा दिवस झाले तिथं बसलो, तीस आणि तीन दिवस, आणि आता दहा दिवस झाले आम्ही सारखं चालत राहिलो. कुठं बी आंघोळी करायला, खायला तर द्यायलेत, पण आंघोळीची संडासची व्यवस्था आहे का? आम्ही कसा बी चाललो म्हणजे कासाठी तर न्याय मागायसाठी. आमच्या मुलांना बेदम मारलं. माझं पोरग तर एक तास बेहोश होत एस पी ऑफिसला आणि धट्ट होत आणि म्हणून वाचलं. आता जास्त हा
समाजाकडे काय म्हणणं आहे तुमचं? समाजाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आम्हाला समाज आमच्या पुरतं करायले, खाण्यापुरतं. आता त्याला घडायले तसं आमचा समाज करायला, म्हणजे आम्हाला काही पड कमी पडू देईना. त्याला करणच आहे ना, कारण तर आम्ही निघालो रस्त्यावर म्हणून ते करायले. आम्हाला कशाची खाण्यापिण्याची कश कशीच काही नाही कमताई.
आमचं म्हणणं, आमच्यावर केसेस बिना कामाच्या टाकलेल्या आहेत. आमच्या मुलाला मारलं, मानवते बाईला चलता येईना, ती आजारी आहे मानवते बाई, तिला चलता येईना म्हणून ती आली नाही. आणि आमच्यावर विना कारणाचे त्यांनी केसेस दाखल केलेले आहेत. हा? आणि मला इथं आल्याच्या नंतर माझे भीमसैनिक चालू लागले, माझी छाती दुखू लागली. रात्री मी भीमसैनिकाला सांगितलं नाही, माझी तीन वाजता छाती दुखू लागली. मी ह्या भीमसैनिक घाबरते म्हणून मी सांगितलं नाही. आणि सकाळी उठली, मला बाया म्हणल्या की काहून अशी सुकून गेलीस, तर मी म्हणलं मला काहीच नाही झालं. मी ह्या बाईनं गोळी दिली होती मला, मी ती गोळी खाल्ली आणि तशीच चालायला लागले रस्त्याने.
कोठडीत कोंडून जर जीव घेतलाय लेकरायचा आणि आम्हाला न्याय भेटत नाही तर आम्हाला संविधानिक मार्गानं सर आम्ही आमचा न्याय मागायला चाललो. तर आमच्या पायाला फोडं येऊन फुटलेले हे तुम्ही बघू शकता. आमचे हे बघा, हे पायाचे फोडं बघा तुम्ही. हा, पण सर असं आहे ना, हा अन्याय अन्याय आहे ना, अन्याय असा. आता आम्हाला तुम्हाला सांगते मी, बाबासाहेबांना सांगलं होतं की अन्याय कोणावर झाला तर तुम्ही ते सहन करू नका. अन्याय सहन करणारा ते जास्त गुन्हेगार असतंय. म्हणूनच आम्ही आमच्यावर अन्याय झालेला सर न्याय मागायला आम्ही मंत्रालयाला घेराव घालणार आहे.